नमस्कार मंडळी, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलू शकतो, त्यामुळे संपूर्ण ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये असे काही विचार सांगितले आहेत की ते फक्त तुम्ही स्वतः आत्मसात करू शकता. काही वाक्य अशी सांगितली आहेत की जी अगदी छोटी आहेत पण तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकतात, तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवू शकतात, स्वतःमधला आत्मविश्वास वाढवू शकतील अशी ही वाक्य आहेत. या वाक्यांमुळे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रकारचा ताण, मानसिक त्रास कमी होऊ शकतो. या व्हिडिओमधील प्रत्येक विचार नीट ऐका आणि काही विचार फक्त तुम्ही आत्मसात केले, रोज स्वतःशी बोललात तर तुमच्या आयुष्यात जे काही बदल होतील ते तुम्ही स्वतः इतरांना सांगत फिराल. पॉझिटिव्ह विचार ठेवले तर आयुष्यात सर्व गोष्टी पॉझिटिव्हच होत असतात. त्यामुळे आज अशी काही वाक्य मी सांगत आहे ज्यामध्ये फक्त न फक्त पॉझिटिव्हिटीच आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये जे काही बदल होणार आहेत ते फक्त या वाक्यांमुळेच होणार आहेत. अगदी छोटी वाक्य, अगदी छोटा शब्द सुद्धा आपल्या विचारांमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडवून आणू शकतात हे लक्षात ठेवा आणि त्यावर विश्वास ठेवा. ही वाक्य स्वतःशी रोज बोलण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःवर प्रेम करायला शिकवणारी ही वाक्य नेहमी स्वतःशीच बोलायची. त्यामुळे हे पॉझिटिव्ह विचार शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा दिवस खूप सुंदर आहे. मी शांत आहे. माझे मन शांत आहे. मी माझ्या मनाला समजून घेतो. प्रत्येक श्वास मला शांती देतो. मला माझ्या जीवनाबद्दल कृतज्ञता आहे. मी स्वतःवर प्रेम करतो. सर्व काही ठीक होईल. जे आहे ते माझ्यासाठी पुरेसे आहे. माझे मन हलके आहे. मी नेहमी हसतमुख राहतो. चिंता केल्याने काहीही बदलत नाही. प्रत्येक क्षण नवीन सुरुवात आहे. मी शांततेत जगू शकतो. आज मी आनंद निवडतो. मला स्वतःवर खूप विश्वास आहे. माझे मन स्वच्छ आणि शांत आहे. निसर्ग मला शांती देतो. मी हळूहळू पण योग्य मार्गाने चालतो. मी प्रामाणिक आहे. राग माझ्या हातात नाहीसा होतो. शांतता माझा खरा मित्र आहे. मी माझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो. मी आजवर जे मिळवलं त्याबद्दल आनंदी आहे. मी क्षमा करतो आणि पुढे जातो. मी माझ्या मनाला विश्रांती देतो. माझ्या चेहऱ्यावर नेहमी स्मित हास्य असते. प्रत्येक समस्या तात्पुरती असते याची मी जाणीव ठेवतो. मी नेहमी सकारात्मक विचारच करतो. शांती माझ्या हृदयात आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो. मी स्वतःला स्वीकारतो. माझे विचार साधे पण शांत आहेत.
मी चिंता सोडतो. मी प्रत्येक क्षण जपतो. जीवन खूप सुंदर आहे याची मला पूर्ण जाणीव आहे. मी शांततेसाठी वेळ काढतो. मी धीर धरतो आणि प्रत्येक काम करतो. मी माझ्या मनाला शांत ठेवतो. मला कुणावरही राग नाही. माझ्या डोक्यातील विचार मी स्वतः थांबवतो. मी आनंदाचा स्रोत आहे. मी स्वप्न पाहतो आणि ती पूर्ण करतो. मी रोज नवीन काहीतरी शिकतो. मी शांतता अनुभवतो. माझे मन प्रेमाने भरलेले आहे. मी स्वतःला ओळखतो. मी काळजी कमी करतो. मी चांगल्या गोष्टींकडे लक्ष देतो. नकारात्मक गोष्टी दुर्लक्ष करतो. मी प्रेमळ आहे. मी शांतपणे उत्तर देतो. माझी शांती माझ्याच हातात आहे. मी स्वतःशी समाधानी आहे. मी निसर्गात रमतो. मी गप्प बसलो तरी शांत आहे. मी चांगल्या ऊर्जेला स्वीकारतो. मी रागाऐवजी संयम निवडतो. मी शांततेत प्रगती करतो. मी शांततेत हसतो. मी स्वतःला वेळ देतो. मी आज आनंदी आहे. माझा प्रवास खूप सुंदर आहे. माझे मन पाण्यासारखे स्वच्छ आहे. मी चांगल्या आठवणी जपतो. मी नकारात्मक विचार करत नाही. मी भीती सोडतो. मी प्रेम वाटतो. मी श्वास घेतो आणि शांत होतो. माझे मन स्थिर आहे. मी हलकेच जगतो. मी कोणाशीही तुलना करत नाही. मी रोज नवा अनुभव घेतो. मी मनात कृतज्ञता ठेवतो. मी शांततेने काम करतो. मी कुणाशीही ईर्ष्या करत नाही. मी स्वतःला वेळ देतो. मी प्रत्येकाला प्रेमानेच वागवतो. माझ्या चेहऱ्यावर समाधान आहे. मी स्वतःवर दया करतो. मी अतिशय तणावमुक्त आहे. मी नेहमी शांत आणि प्रसन्न राहतो. मी स्वतःशी शांत बोलतो. मी सुख अनुभवतो. मी प्रत्येक दिवसासाठी आभारी आहे. मी शांत मनाने झोपतो. मी छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधतो. मी भूतकाळ सोडून देतो. मी भविष्याची चिंता करत नाही. मी वर्तमानात जगतो. माझ्या अंतःकरणात शांती आहे. मी रोज ध्यान करतो. मी माझ्या मनाला ऐकतो. मी माझ्या मनाला समजून घेतो. मी स्वतःला माफ करतो. मी जगासाठी शुभेच्छा देतो. माझे मन खूप कोमल आहे. मी त्याला जपतो. मी प्रेम करतो आणि प्रेम मिळवतो. माझा राग क्षणिक आहे. मी चांगल्या आठवणी बनवतो. मी चांगल्या लोकांशी मैत्री करतो. माझ्या हृदयात शांती आहे. मी नेहमी सकारात्मक बोलतो. मी आनंद पसरवतो. मी शांततेने विचार करतो. मी स्वतःसाठी पुरेसा आहे. मी नेहमी शांत राहीन.
आणि माझे विचार सगळे पॉझिटिव्हच आहे. नकारात्मक विचारांना मी माझ्या मनामध्ये स्थानच देत नाही. तर मित्रमैत्रिणींनो, वाक्य अगदी छोटी आहेत, ऐकायला अगदी सोपी आहेत, पण हीच वाक्य तुमच्या आयुष्यात जे काही बदल घडवतील ते अगदी आश्चर्यकारक असतील. या वाक्यांमुळे तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल. तुम्ही तुमच्यामध्ये फक्त चांगल्या सवयी अवगत करू शकता. तर बघा, तुम्हाला यातील कोणती वाक्य स्वतःसाठी रोज बोलायला आवडतील? तर असे पॉझिटिव्ह विचार रोज ऐका, पॉझिटिव्ह विचारांना मित्र बनवा आणि आपले आयुष्य सकारात्मक, पॉझिटिव्ह, प्रसन्न बनवा.